म्हण म्हण वन टू थ्री म्हण म्हण ना म्हण वन टू तुझ्या हातानं म्हण ना. मग तो दुकानाला घेऊन जाते. हा हा मोठे ना म्हण, अजून मोठे ना म्हण ना, मोठ्यानं आवाज आवाज करून म्हण ना, म्हण ना, म्हण. म्हणती दूध पिली का? पिली का? पिली. मग चहा करायचा? चहा करायचा का? आणि मग चहात खायला काय आणायचंय?
दस.
तोश तोश आणतोस. मग मामा जाई ना दूध आणायला, मामा जाईन ना दूध आणायला, मामाला पाठवू? हा भात खाल्ला होतास का आज? नाही? हं?
नाही भात.
काय केलं होतं मम्मीनं? केलता का भात? नाही केला. आणि भाऊला काय दिलं तर? काय दिलं होतं?
दूध.
दूध. झोपेतून उठलीस आताच? मग करायचं आपल्याला चहा? चहा करू. आणि चहामध्ये खायला काय काय करायचे सांग ना. उठ ना, उठून बस, उठून बस, उठून बस, उठून बस. चहात खायला काय करायचं द्यायचं सांग मग. झोपू नको. उठ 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 उठ. काय करायचं चहामध्ये? काय आणायचंय? हां जाय मग उठून बस, उठून तर बस. पाव पाव आणायचा आहे? हो का? मग पाव आणू आपण खायला. आ पाव. तर चल मग आता आपण जाऊ दुकानावर. दुकानावर दुकानाला येतीस? मग बघ इकडे दुकानावर जाऊया आपण दोघी. आपण दोघी जाऊ दुकानावर. हा इथं बस, इथं बस, इथं बस. हां वरी बघ, वरी बघ. ओके, किती हुशार, किती हुशार. यायचं ना दुकानावर? दुकानाला यायचंय. दुकाला दुकानावर येते. किती हुशार. दम दम दम, थांब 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 थांब. इकडं इकडे पाय, इकडे पाय, इकडे बघ ना, बघ ना बरी, इकडे इकडे पाय. चल तुला दुकानावर घेऊन जा, चल परी इकडे ये. चमो चल इकडे. काय करते का दार लावून? आली का? चल बाहेर, चल आपल्या दुकानावर जायचे, चल. काय करायला लागले बघू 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 दे.
चल ग, दुकानाला नेते तुला, चल दूध आणायला जायचंय. आली का? बंद कर लवकर, कर बंद, बंद कर. चल इकडे माझ्याकड. चल एकदा मग, एकदा म्हण, वन टू थ्री फोर एकदा म्हण, म्हण लवकर म्हण, नाही तर दुकानाला नेते. बोल ना, बोल मोठे म्हण, जोरात म्हण, बोल. हां हां, मोठे ना अजून. हां हां, आता हा टमाटरचं म्हण, म्हण म्हण हा टमाटरचं असं कर म्हण. मग तो आवाज नाही यायला, मग तुला दहा रुपये देते व. आवाज आवाज हा कर. चल हा टमाटरचं म्हण, म्हण की. बघ हा बघ, हा बघ कशी छान निघाले. हा बघ, चल चल चल
गीताबाई, लय बोलता तुम्ही. डिपॉझिट अजून क्लिअर केलं नाही, बोर्डचं बोलले तुम्ही. या बाईनी काय तिच्या पदरातले पैसे दिले का? या बाईनी माझ्या भावाला तुम्ही म्हणता कुणी कुठली काकू? हा बोर्ड लावलं त्याचे पैसे तुम्ही दिले हे लाईटीचे, ऐकलं? म्हणून माहिती नाही ना तर बोलत नका जाऊ आणि व्यवहाराला क्लिअर राहा, मग समोरच्याचं तोंड धरा.
चल.
पैसे द्यायच्या टायमाला तुम्ही बोर्डचं सांगताय, तुम्ही क्लिअर राहा ना. डिपॉझिट तुम्ही जसं काय भिकाऱ्यावानी देताय दर महिन्याला थोडं थोडं. अहो कशाला पण थोडं थोडं देताय तुम्ही?
बाय जाय दूध आणायला.
हे असं व्यवहार असतं का? आणि बोर्डसाठी तुम्ही बोलताय, मग पाचशेचं बोर्ड तुम्हाला लावून नाही येत आहेत का?
बाय कानात काडी घाल नको.
मग सात हजार रुपये तुम्ही दिलेले आहेत, अजून तुमचं चाललंय ते डिपॉझिट. कुठला व्यवहार असा आहे?
चल चल.
तुमचे घर मालक तुमच्याकडून घेतात थोडं थोडं. जा मग त्यांच्याकडं. तुम्हाला म्हणलं ना रूम खाली करायला, आणि तुमचा नवरा येऊन बोलतोय माझ्या भावाला.